नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आज आपण खमंग झणझणीत चवीची मेथीची रस्सा भाजी किंवा गरगटी भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. आता मेथीची पातळ भाजी बनवण्यासाठी इथे मी अर्धी जोडी घेतलेली आहे पहा. ती अशी स्वच्छ निवडून स्वच्छ पाण्याने धुवून चिरून घेतलेली आहे. चिरल्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस भाजी बनवतो त्यावेळेस आपण निवडताना जे देठ असतात ना किंवा शेंडे असतात ते मोठे मोठे निवडतो, त्यामुळे अशी बारीक करून घ्यायची व्यवस्थित अशी. आता त्यासाठी भाजी बनवण्यासाठी आपल्याला आता वाटण बनवायचं आहे. तर इथे मी थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतलं आहे पहा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि चवीपुरत्या मिरच्या घेतलेल्या आहेत 8 ते 9. आता तुम्हाला किती भाजी बनवायची किंवा किती कमी तिखट जास्त तिखट लागते त्यानुसार तुम्ही मिरच्या घेऊ शकता. इथं सालं काढून घेतलेले, थोडेसे सालं काढून घेतलेले, अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. त्याचं आपल्याला वाटण बनवायचं आहे ह्या दोन्हींचं. आणि तडक्यासाठी आपल्याला 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी अशा बारीक कट करून घेतल्यात पहा, आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता सगळ्यात अगोदर आपल्याला मिरची, लसूण आणि जिरं आहे ना त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरमध्ये घालायचं आणि याचं आपल्याला पाणी न टाकता असं मस्त असं ठेच्यासारखं वाटण बनवून घ्यायचं. एकदम मस्त अशी पातळ भाजी होते पहा. आता वाटण बनवून घेऊ याचं पहिल्यांदा. पाहू शकता इथे मी अशा पद्धतीने पाणी न टाकता ठेचासारखं वाटण बनवून घेतलेलं आहे पहा. हे साईडला ठेवून घ्यायचं आणि जे आपण अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ना सालं काढून ते घ्यायचे. तुम्हाला जर नसतील सालं काढायचे तरी काही हरकत नाही, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आणि पाणी न टाकता थोडेसे आधी फिरून घ्यायचे, नंतर पाणी टाकून आपल्याला ह्याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे पहा. पाहू शकता अशा पद्धतीने मी हे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. आता असेच पण आपण भाजीमध्ये वापरू शकतो, पण चोथा एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, त्यामुळे मी अर्धी वाटी इतकं पाणी या शेंगदाण्याच्या कुटामध्ये घालून घेणार आहे आणि मिक्सरचं झाकण लावून परत एकदा फिरून घेणार आहे. अशी पेस्ट जर केली तर मग आपली भाजी ना एकदम अशी मस्त अशी मिळून येते पहा. त्यामुळे पाणी टाकून थोडीशी शेंगदाणे परत एकदा वाटून घ्यायचे. पाहू शकता अशा पद्धतीने मी छान अशी पेस्ट करून घेतली शेंगदाण्याची. आता भाजी बनवायला घ्यायची तर गॅस चालू करून मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे 1 चमचा. तेल छान प्रकारे असं तापलेलं आहे पहा. त्यामध्ये आपल्याला आता जो आपण ठेचा बनवून घेतला आहे ना तो घालून घ्यायचा. लसूण, हिरव्या मिरचीचा ठेचा आणि थोडंसं मी जिरं घेतलेलं आहे. तुम्हाला जर जिरं आवडत नसेल या भाजीमध्ये तुम्ही स्किप केलं तरी पण चालेल, पण जिऱ्यामुळे थोडीशी आपण पातळ भाजी बनवतोय ना त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर हिरव्या मिरचीचा तिखटपणा जाईपर्यंत आपल्याला 2 मिनटं हिरवी मिरची आणि लसूण मस्तपैकी या तेलामध्ये व्यवस्थित असं एकसारखं हलवत परतून घ्यायचं. म्हणजे हिरव्या मिरची जो कच्चापणा आहे ना तो निघून जातो आणि लसूण आहे ना त्याची फोडणी एकदम मस्त अशी बसते.
पाहू शकता आपली जिरं, लसूण आणि हिरव्या मिरच्या ठेचा आहे ना एकदम मस्त असा परतलेला आहे पहा. आता त्यामध्ये थोडीशी मी फक्त एक चिमटभर हळद घालून घेतलेली आहे पहा. हळद घातल्यामुळे काय होतं, ज्यावेळेस आपण मेथीची भाजी करतो ना ती कडवट लागत नाही किंवा कडू होत नाही. आणि दुसरं म्हणजे ज्यावेळेस आपण शेंगदाण्याची पेस्ट टाकतो त्यावेळेस भाजीला आहे ना पांढरा असा कलर येतो पहा. त्यामुळे पांढरा कलर येऊ नये म्हणून मी थोडीशी एक चिमट हळद वापरली. तुम्हाला जर नसेल वापरायची तर नाही वापरले तरी पण चालेल. छान अशी फोडणी बसलेली आहे. त्यामध्ये आता आपण बारीक कट करून घेतलेली मेथी घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायची पहा. आता ही मेथी जरी जास्त दिसायला दिसली ना तरीसुद्धा शिजल्यानंतर ती कमी होते, त्यामुळे अगोदरच थोडंसं परतून घ्यायची यामध्ये. याच्या अगोदर मी अजिबात मीठ वापरलं नाही, लक्षात ठेवायचं आहे. जर आपण मेथी टाकल्या टाकल्या जर मीठ टाकलं तर मग भाजीची क्वांटिटीनुसार आपण जर मीठ टाकलं ना तर मग भाजी खराट होऊ शकते पहा. आता भाजी तुम्हाला कमी झालेली दिसत असेल. आता यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं पहा. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे मी. आणि थोड्या वेळ ही भाजी ना अशीच शिजून घ्यायची झाकण ठेवून. गॅस मिडियमच आहे, झाकण ठेवलेलं आहे मी आता. आता झाकण ठेवल्यानंतर 2 मिनटं आपल्याला भाजी अशीच मस्त तेला मिठाच्या पाण्यामध्ये मस्त अशी शिजून घ्यायची अर्धवट अशी. आता भाजी आपण झाकण ठेवलेली आहे. आपल्याला रस्सा भाजी बनवायची तर मी दुसऱ्या गॅसवरती एक ग्लासभर पाणी गरम करण्यासाठी ठेवणार आहे, कारण आपल्याला रस्सा भाजी बनवायची तर त्यासाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. जर आपण थंड पाणी या भाजीमध्ये घातलं तर मग भाजी चव आहे ना बिघडते पहा. कुठल्याही भाज्यांमध्ये गरम पाणी जर घातलं ना तर त्या भाज्यांची टेस्ट आहे ना खूप छान लागते, त्यामुळे तुम्ही गरमच पाणी वापरा. आता 2 मिनटं होईपर्यंत 2 मिनटात आपलं पाणी इकडं मोठ्या गॅसवरती गरम होणार आहे. पाहू शकता आपलं पाणी पण इकडे छान गरम झालंय. आता आपण 2 मिनटं झालेले आहेत. गॅसवरच्या कडेवरचं झाकण काढून पाहू तर छान अशी भाजीला आहे ना पहा तेल सुटलंय आणि पाणी पण सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काय करायचं, जे आपण शेंगदाण्याचं वाटण घालून घेतले ना ते घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं पहा. आता मात्र गॅस मोठा करायचा. ही भाजी ना खायला एकदम खरंच खूप भारी लागते बरं का. तुम्ही एकदा नक्की करून पहा. तुमच्या घरामध्ये जर बाळंतीण असेल किंवा आजारी एखादं पेशंट असेल तर तीच तीच मेथीची भाजी सुक्की करून करून डाळ टाकून किंवा अशीच करून खाऊन खाऊन कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने नक्की भाजी बनवा. पण तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं किंवा बाळंतीण असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचं जे प्रमाण आहे ना ते एकदम कमी करा. पण आता मी आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच तिखट आवडतं त्यामुळे मी मिरच्या जास्त घातलेल्या आहेत. आता छान अशी भाजीला आहे ना एक ग्लास पाणी मी वरनं वतलेलं आहे गरम केलेलं. एक उकळी काढायची आणि थोड्या वेळ झाकण ठेवून मस्त ही भाजी ना छान अशी शिजून घ्यायची.
पाहू शकता आपल्या भाजीला ना मस्त अशी खळखळून अशी उकळी आली पहा. आता एकदा मिक्स करून घ्यायचं, गॅस कमी करायचा, मिडियम असा ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती 5 ते 6 मिनटं भाजी ना झाकण ठेवून मस्त अशी शिजून घ्यायची पहा. म्हणजे सगळ्या मेथीच्या भाजीचा जो अर्क आहे ना तो त्या रशामध्ये छान असा उतरतो. आता आपण ही भाजी 5 ते 6 मिनटं शिजून घेऊ. पाहू शकता आपले 5 मिनटं झालेले आहेत आणि मस्त अशी आपली भाजी ही शिजलेली आहे पहा आणि छान अशी झालेली आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा ही भाजी करून पहा, खूप भारी लागते. तर आता आपण गॅस बंद करून घेऊ. तर आपल्याला या भाजीला तडका द्यायचा आहे पहा छान असा लसणाचा. तर त्यासाठी मी तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एकच चमचा तेल घेतलेला आहे पहा आणि फोडणीसाठी 1 चमचा घेतलं होतं. आता हे तेल आपल्याला छान प्रकारे असं तापून घ्यायचं पहा. लसणाचा तडका दिल्यामुळे ना खरंच खूप भाजी ना टेस्ट लागते. आता तेल पहा छान असं तापलं होतं तडके पॅनमधलं आणि त्यामध्ये मी लसूण घालून घेतलेलं आहे. लसणाची फोडणी ना एकदम मस्त अशी करून घ्यायची पहा. या तेलामध्ये ब्राऊन रंगावर येईपर्यंत लसूण आहे ना मस्त असा एकसारखा करून घ्यायचा. हा लसूण खाताना ना खरंच खूप भारी लागतो, दाताखाली आलं ना एकदम खमंग असं तोंड होतं, तर आपल्या तोंडाला चव येते. तर ह्या लसणाची फोडणी गॅस एकदम मिडियम केलेला आहे, चरचरीत अशी या भाजीवरती घालून घ्यायची पहा. जसं आपण तडका घालतो ना त्या पद्धतीने घालून घ्यायची, छान अशी मिक्स करायची. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत गरमागरम खरंच खूप भारी लागते, खाऊ शकता. आणि तुम्ही ही भाजी अशी आजारी पेशंटसाठी किंवा बाळंतींसाठी सुद्धा केली ना तरी पण खूप छान बनते पहा आणि खरंच खूप भारी लागते. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा ही भाजी करून पहा, मेथीची पातळ रस्सा भाजी. गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला जर माझ्या ह्या मेथीच्या रस्सा भाजीची रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा आणि अशाच एका नवीन रेसिपीसोबत तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.